रामकृष्ण हरे. आज मी संत श्रेष्ठ एकनाथ महाराज यांच्या अभंगावरील, कारण त्यांनी वारीबद्दल किंवा वारकऱ्याबद्दल एवढं महत्त्व गायलेलं आहे त्यांच्या अभंगामधून, तर त्या अभंगावर मी चिंतन मांडण्याचा मी प्रयत्न करीत आहे. वारकरी पंढरीचा, आ वारकरी पंढरीचा, धन्य धन्य जन्म त्याचा, आ नेमे जाये पंढरीसी, आ नेमे जाये पंढरीसी, चुकोने दी वारीसी, चुकोने दी वारीसी, आ नेमे जाये पंढरीसी, आ नेमे जाये पंढरीसी. आषाढी कार्तिकी मुखी नाम गाय गीती, आ नेमे जाये पंढरीसी, आ नेमे जाये पंढरीसी. एका जनार्दनी वार करी, धन्य धन्य तो संसारे, आ नेमे जाये पंढरीसी, आ नेमे जाये पंढरीसी, चुकोने दी वारीसी, चुकोने दी वारीसी, आ नेमे जाये पंढरीसी, आ नेमे जाये पंढरीसी.
प्रथम मी संत श्रेष्ठ शांतिब्रह्म एकनाथ महाराज यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, पांडुरंग परमात्मा यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. कारण ही आषाढीची वारी, कारण वारकरी म्हटलं की त्याच्या जीवनामध्ये आषाढी आणि कार्तिकी वारीला तो जात असतो. म्हणून एकनाथ महाराज अशा वारकऱ्याचं महत्त्व या अभंगामधून गातात. ती वारकरी किती धन्य आहे, त्या धन्यता वारकऱ्याला देतात. कारण वारकरी पंढरीचा धन्य धन्य जन्म त्याचा. कारण तो वारकरी या संसारामध्ये जन्माला आलेला आहे आणि तो जन्माला येऊन संसारामधलं दुःख सहन करून त्याच्या जीवनामध्ये आषाढी आणि कार्तिकीची वारी तो नियमानं करीत आहे. मग तो नियमानं वारी त्याच्या जीवनामध्ये करीत असताना, कारण एकनाथ बाबा त्याला धन्यता का देतात? कारण धन्यता देण्याचं कारण, कारण त्याला काही दुसरी आवडच नाही. आषाढीची वारी झाली की तो कार्तिकीपर्यंत त्याच्या आनंदामध्ये त्याचा संसार करीत राहतो आणि त्याला कार्तिकीला कधी जाईल, त्या वारीला, त्या पांडुरंगाकडे कधी जाईल आणि त्या पांडुरंगाचं दर्शन कधी घेईल. कारण त्याची जी ही भक्ती आहे, या भक्तीला या जगामध्ये तोडच नाही. म्हणून जे वारकरी या जगामध्ये किंवा आज माऊलीच्या दिंडीमध्ये किंवा पंढरपूरला वारकरी कमीत कमी 5 ते 10 लाख वारकरी दरवर्षी दिंडीला जातात. काही जणाची 25 वर्षाची वारी आहे, काही जणाची 50, काही जणाची 40 वर्ष झालं ते वारी ते करीत राहतात. त्यांना वारीशिवाय त्यांच्या जीवनामध्ये करमत नाही. वारी म्हणजे काय? वारी म्हणजे यात्रा. यात्रा, आता यात्रा वेगळी, आपण जर जत्रेला जातो, जत्रा वेगळी, यात्रा वेगळी. कारण यात्रेला आपण जातो, पण ती यात्रा जी आपण करतो त्या यात्रेमध्ये जे सुख मिळतं आणि या वारीमध्ये जे सुख मिळतं, या दोन्हीमध्ये जमीन आणि आसमानचा फरक आहे. कारण वारीमध्ये जे सुख मिळतं तो वारकरी त्याच्या जीवनामध्ये एवढा त्या भक्ती भावाने त्या भगवंताचं नामचिंतन करीत असतो. कारण त्याला अशी भक्ती करतो त्याला की त्याला ज्ञान नसतं त्याच्याकडे. ज्ञान नसल्यामुळे त्याच्या जीवनामध्ये अहंकार नसतो. ज्ञान म्हटलं की अहंकार येतो आपल्या जीवनामध्ये आणि या अहंकाराला बाजूला काढणं अत्यंत कठीण असणारी गोष्ट आहे. आपण अहंकाराबद्दल बऱ्याच वेळेस माझ्या व्हिडिओमध्ये मी चिंतन मांडलेलं आहे. आज फक्त वारकरी, कारण शांतिब्रह्म एकनाथ महाराज वारकऱ्याला एवढी धन्यता देतात. कारण वारीची जी परंपरा आहे, कारण संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज 1200 कारण शतकापासूनची ही परंपरा आहे.
नाथबाबाचा जन्म कारण 1533 1599मध्ये त्यांचा कालावधी आहे. म्हणजे नाथबाबा 66 वर्षे त्यांच्या जीवनामध्ये जीवन जगले आणि ते जीवन जगत असताना त्यांनी स्वतः त्यांनीही वारी केली, पंढरीची वारी. प्रत्येक साधू संतांनी ही पंढरीची वारी त्यांच्या जीवनामध्ये इथं जन्माला येऊन केलेली आहे. म्हणून त्या वारीचं सुख काय असतं, वारीचा आनंद काय असतो त्यांनी स्वतः अनुभवलेला आहे. म्हणून जे अनुभवामधलं ज्ञान असतं ते अत्यंत मौल्यवान असतं, अत्यंत श्रेष्ठ असतं. म्हणून ते एकनाथ बाबा म्हणतात वारकरी पंढरीचा. पंढरीचा म्हणजे या देहरूपी, या देहालाही पंढरी म्हटलं जातं आणि या देहामध्ये असणारा जो आत्माराम आहे त्यालाही पंढरी म्हटलं जातं. पुन्हा दुसरं वारी म्हणजे जन्म मरणाची वारी, तर असा एक अर्थ होतो. म्हणून जो वारकरी आहे तो जन्म मरणालाही त्याच्या जीवनामध्ये भेट नाही. बार बार वेळेस संसारामध्ये इथं जन्माला येतो, संसाराचं दुःख भोगायला तयार आहे, या देहाचं दुःख भोगायला तयार आहे, मात्र तो पंढरीची वारी आषाढी आणि कार्तिकी तो वारी त्याच्या जीवनामध्ये सोडायला तयार नाही. कितीही संसारामधल्या त्याच्या जीवनामध्ये अडचणी असतील तरी तो अडचणीवर मात करून वारकरी हा पंढरपूरची वारी, आषाढी वारी आणि कार्तिकी वारी या जगामध्ये असे लोक आहेत ते त्यांच्या जीवनामध्ये सोडितच नाहीत. माझं उदाहरण द्यायचं झालं तर माझे वडील, त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये वारी कधी चुकविलीच नाही. कारण ते पेरणी यायचा, आता ही आषाढी वारी म्हणजे खरीपाची पेरणी आणि ह्या खरीपाच्या पेरणीला आमचे वडील चक्क पेरणी टाकून वारीला जायचे. तर त्यावेळेस मी शाळेमध्ये असताना 8वीला असताना मला पेरणी शिकावी लागली, कारण पेरायला कुणी माणूस मिळायचा नाही, बैलावर पेरणी राहायची. म्हणून ते माझ्या वडिलांनं कधी त्यांच्या जीवनामध्ये वारी चुकविली नाही. पण वारीचं फळ काय असतं, तर वारीचं फळ एवढं श्रेष्ठ आहे. आमच्या वडिलांनं वारी केली तर मला गव्हर्मेंट नोकर लागले, आमच्या घराचं पूर्ण भगवंतावर ते ऋण राहतं, भगवंत तुमचं कल्याण करीत राहतो. म्हणून हे पंढरपूरला जाणारे जे वारकरी आहेत, नित्य नियमानं जे वारकरी आहेत त्यांना एकनाथ महाराज म्हणतात वारकरी पंढरीचा धन्य धन्य जन्म त्याचा, कारण त्याचा जन्म त्याला धन्य केलेला आहे. त्या आपण इथं जन्माला आल्यानंतर आपला जन्म संसारामध्येच जर आपण व्यस्त राहिलो किंवा संसारामध्ये धन, वैभव, पद, प्रतिष्ठा किंवा विषयाच्या सुखामध्येच मग्न राहिलो तर आपला जीवनाचं धन्यता मिळेल का, धन्य होईल का आपला जन्म? धन्य होणार नाही. म्हणून वारकऱ्याचा जन्म धन्य झालेला आहे, कारण शांतिब्रह्म एकनाथ महाराज त्याला धन्यता देतात. त्या वारकऱ्याला मुक्ती नको आहे, धन नको आहे, संपत्ती नको आहे, फक्त प्रारब्धानुसार जे कर्म वाट्याला येणार आहे त्या कर्मामध्ये तो आनंदाने ते भगवंतानं दिलेला प्रसाद म्हणून तो वारकरी त्याच्या जीवनामध्ये त्याचा स्वीकार करून तो संसारही सुखानं करतो आणि संसारामध्येही अनेक दुःख त्याच्या जीवनामध्ये येतात. त्या दुःखाचे वार सहन करण्याची ताकद ज्याच्यामध्ये आहे त्याला वारकरी म्हणतात. असा जो वारकरी आहे तो जन्ममरणाच्याही दुःखाला त्याच्या जीवनामध्ये भेट नाही. म्हणून शांतिब्रह्म एकनाथ महाराज त्याला पहिल्या चरणामध्ये धन्यता देतात. दुसऱ्या चरणामध्ये शांतिब्रह्म एकनाथ महाराज म्हणतात, कारण आषाढी कार्तिकी, कारण तो आषाढी कार्तिकी वारीला त्याच्या जीवनामध्ये चुकत नाही कधीच. नेमे जाये, कारण तो नेमानं आषाढी आणि कार्तिकीला त्याच्या जीवनामध्ये जात राहतो. काहीही झालं तरी आषाढी कार्तिकी वारी त्याच्या जीवनामध्ये चुकू देत नाही. आणि तिथं ते गेल्यावर काय करतो, मुखी नाम गाये गीती, मुखानं त्या भगवंताच्या नामामध्ये एवढा मग्न झालेला असतो, विधेयी होऊन त्याच्या जीवनामध्ये नाचत राहतो. आणि त्या नाचण्यामुळे त्याच्या जीवनामध्ये अहंकार राहत नाही, मी कोण आहे याचं भान राहत नाही. म्हणून असे जे वारकरी आहेत, आज जे पंढरपूरला जे वारकरी 15-16 दिवस झालं कुणी माऊलीच्या दिंडीत असेल, जगद्गुरू तुकोबाराच्या दिंडीत असतील, अनेक साधुसंतांच्या दिंडीमध्ये जे वारकरी 15-20 लाख जे लोक गेलेले आहेत त्यांच्या चरणी साष्टांग दंडवत कसा घालावा, त्यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प माझ्या जीवनामध्ये वाहण्यासाठी मी या अभंगावर मी चिंतन करण्याचं ध्येय ठरविलं. म्हणून मला त्या वारकऱ्याच्या चरणी जर एकनाथ महाराज त्यांच्या चरणी त्यांना धन्यता देतात तर मी माझ्या जीवनामध्ये त्यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून त्यांच्या पायाची माती कारण माझ्या कपाळाला लावून, कारण त्यांच्या पायाच्या मातीचं तीर्थ माझ्या जीवनामध्ये जरी पेलं तरी माझा जन्म कारण सफळ होईल. म्हणून माझ्या जीवनामध्ये त्या वारकरी एवढे श्रेष्ठ आहेत, म्हणून ते धन्य आहेत, या संसारामध्ये धन्य आहेत, या तिन्ही लोकामध्ये धन्य आहेत असं एकनाथ महाराज म्हणतात. कारण शेवटच्या चरणामध्ये एकनाथ महाराज म्हणतात एका जनार्दनी वारकरी, कारण एका जनार्दनी वारकरी धन्य धन्य तो संसारी. कारण तो किती धन्य आहे, कारण तो वारकरी एवढा धन्य आहे की तो बार बार या संसारामध्ये येतो, मनुष्य देहाला येतो आणि देहाला आल्यानंतर तो दुसरं काही मागतच नाही त्या भगवंताला. तुझी वारी करायची आणि सुखानं असा संसार करायचा. अशी किती सुंदर अशी भक्ती आहे आपल्या जीवनामध्ये. ज्ञान, कारण ज्ञानाच्या मागं जर तुम्ही लागलात, ज्ञानेश्वरी काय म्हणते, अमृतानुभव काय म्हणतं, सहा शास्त्र काय म्हणतात, 18 पुराण काय म्हणतात, हे कितीही तुमच्या जीवनामध्ये वाचलं तर ते तुमच्या डोक्यामध्ये जात नाही, त्याचा अर्थ कळत नाही. पण अर्थ कळूनही तुमच्या जीवनामध्ये, कारण जो आनंद आहे, जो आत्मानंद आहे, तो तुमच्या जीवनामध्ये कधीच प्राप्त होत नाही. कारण ज्ञानामधून कधीच कारण त्या भगवंताची किंवा आत्म्याची आपल्या जीवनामध्ये प्राप्ती होत नाही, कारण त्या ज्ञानाचा अहंकार येतो. म्हणून कीर अहंकाराची गोटी, न लगे विशेष अज्ञानापाठी, सज्ञानाचे झोंबे कंठी, नाना संकटी नाचवी. असा हा अहंकार त्याच्या जीवनामध्ये अनेक ठिकाणी मनुष्याला नाचवीत असतो. म्हणून वारकऱ्याच्या जीवनामध्ये अहंकार नाही, त्याच्या जीवनामध्ये मीपणा नाही, त्याला धनाचा लोभ नाही, कशाचाच लोभ नाही. तो बार बार संसारामध्ये येतो आणि आपला दुःख त्या पांडुरंगाला आषाढी आणि कार्तिकी वारीला जाऊन घरानं सांगतो. पांडुरंग परमात्मा त्याचं सर्व घराणं ऐकतो आणि त्याचे मनोरथ त्या वारकऱ्याचे पांडुरंग परमात्मा त्याच्या जीवनामध्ये पूर्ण करीत असतो. म्हणून तो या संसारामध्ये जन्ममरणाला त्याच्या जीवनामध्ये तो वारकरी घाबरत नाही. म्हणून शांतिब्रह्म एकनाथ महाराज त्याला धन्यता देतात, त्याच्या जन्माला धन्यता देतात, त्याच्या कार्याला धन्यता देतात. म्हणून माझ्या जीवनामध्ये या वारकऱ्याच्या, कारण पंढरपूर गेलेल्या सर्व वारकऱ्याच्या चरणी मी माझ्या जीवनामध्ये साष्टांग दंडवत घालतो आणि त्यांच्या चरणी, कारण त्यांच्या चरणाची धूळ किंवा त्यांच्या चरणाची माती माझ्या कपाळाला लावण्याचं माझ्या जीवनामध्ये मी प्रयत्न करतो. मीही वारीमध्ये जातो आणि अशा वारकऱ्याचं दर्शन घेऊन माझंही जीवन माझ्या जीवनामध्ये धन्य करण्याचं मी काम करीत असतो. कारण मी नोकरदार असल्यामुळं मला काही महिन्याची वारी आजपर्यंत करता आलेली नाही. 3-4 दिवस, 2 दिवस माझ्या जीवनामध्ये मी वारीला आज जातो आणि त्या वारीचा आनंद माझ्या जीवनामध्ये घेतो. त्या वारीचा आनंद शब्दामध्ये सांगता येत नाही, एवढा अमूल्य असा आनंद आहे. आणि म्हणून हे वारकरी धन्य आहेत. म्हणून या वारकऱ्याच्या चरणी, कारण आपण आपल्या जीवनामध्ये साष्टांग दंडवत घालावा, यथाविधी त्या वारकऱ्याच्या कारण चरणाची पूजा करावी, यथाविधी त्यांना आपल्या जीवनामध्ये दक्षिणा किंवा त्यांना आपल्याला जे घडल ते दान त्या वारकऱ्याला करावं असं मला वाटतं. माझ्या बुद्धिमत्तेप्रमाणे, माझ्या योग्यतेप्रमाणे मी या अभंगावर चिंतन मांडण्याचा प्रयत्न केला. हे झालेलं चिंतन संत श्रेष्ठ शांतिब्रह्म एकनाथ महाराज, सर्व साधुसंत यांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून परत सर्व वारकऱ्याच्या चरणी माझा साष्टांग दंडवत घालून त्यांच्या चरणाची धूळ किंवा त्यांच्या चरणाची माती माझ्या जीवनामध्ये लावून मी माझ्या जीवनामध्ये माझ्या जीवनाला धन्यता देतो आणि माझ्या ह्या अल्पशा करण निरूपणाला मी पूर्ण विराम देतो. तुकाराम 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 बोला पुंडलिक वरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.